Hello friends, नवीन अभ्यासक्रमानुसार मराठी बालभारती iyatta pahili, पान क्रमांक अठ्ठेचाळीसवरती आज आपण शिकणार आहोत कविता भोपळा. भोपळा, भोपळ्याची भाजी सर्वांना आवडते हो, ठीक आहे. तर आज या भोपळ्याची आपण छान कविता गायन करूया. ऐक व म्हण, ऐका आणि म्हणा. एक होता भोपळा, त्याला आला खोकला, खोकून खोकून थकला, फटकन फुटला. म्हणा माझ्या मागे. एक होता भोपळा, त्याला आला खोकला, खोकून खोकून थकला, फटकन फुटला. भोपळ्याच्या बिया रानभर झाल्या, पाऊस पडताच तरारून आल्या. भोपळ्याचे वेल वाढत गेले, भोपळ्याच्या वेलांना भोपळे आले. कोवळे कोवळे छान छान भोपळे आजीने बाजारात नेऊन विकले. Dadasaheb Kote या कवींनी ही कविता लिहिली आहे. तर कवितेचा अर्थ पहा. एक होता भोपळा. ठीक आहे, इथे पहा आपल्याला भोपळ्याचे चित्र दिसत आहे. मग हा भोपळा, त्याला काय आला? खोकला. तुम्हा सर्वांना पण खोकला लागतो ना? कसे खोकता? असाच या भोपळ्याला खोकला आला. मग तो खोकला खोकला खोकून दमला, थकून गेला आणि फटकन फुटला. पहा इथे हा भोपळा फुटला आणि या भोपळ्याच्या आतील बिया बाहेर आल्या आहेत. दिसतोय ना तुम्हाला बिया आणि भोपळा फुटलेला? भोपळ्याच्या बिया रानभर झाल्या. भोपळा फुटला आणि या बिया सर्वत्र पसरल्या, इकडे तिकडे झाल्या, रानभर झाल्या. पसरल्या म्हणजेच रानभर झाल्या. पाऊस पडताच तरारून आल्या. मग या बिया जिथे पडल्या तिथे पाऊस पडला. मग पाण्यात, त्या पावसाच्या पाण्यात मातीमध्ये या बिया रुजल्या आणि या बियांचे झाड येऊ लागले, वेल आले, म्हणजेच तरारून आल्या.
पहा, आपण एखादी बी लावतो, आंब्याची बी, चिक्कूची बी, आणि त्याला बी लावल्यावर मातीमध्ये ठेव ठेवल्यावर आपण त्याला पाणी घालतो. ठीक आहे. तर या बिया अशाच इकडे पसरल्या, मातीत पडल्या, रुजल्या आणि त्याला पावसाचे पाणी मिळाले, म्हणून पाऊस पडताच तरारून आल्या. त्याचे वेल झाले. पहा, पुढे काय लिहिले? भोपळ्याचे वेल वाढत गेले, भोपळ्याच्या वेलांना भोपळे आले. मग अशा प्रकारे ह्या भोपळ्याचा वेल उंच वाढत गेला आणि त्याला भोपळे आले. पहा, लहान मोठे भोपळे आले. कोवळे कोवळे छान छान भोपळे. लहान लहान म्हणजेच कोवळे, छान कोवळे कोवळे लहान भोपळे छान आहेत. ते काय केले? आजीने बाजारात नेऊन विकले. मग आजी आहे, या आजीने कोवळे लहान भोपळे तोडले, पाटीत भरले आणि बाजारात नेऊन विकले. भोपळे घ्या भोपळे, भाजी घ्या भाजी. अशा प्रकारे आजीने ही भाजी भोपळे बाजारात नेऊन विकले. चित्र पहा. पहा किती सुंदर चित्र काढले आहे. चित्रावरून आपल्याला कवितेचा अर्थ समजून येतो. प्रश्नांची उत्तरे सांगा. आजीने भोपळा कोठे नेऊन विकले? आजीने भोपळे आजीने भोपळे बाजारात नेऊन विकले. वेलीवर येणाऱ्या भाज्यांची नावे सांगा. पहा, काही भाज्यांची मोठी झाडे असतात तर काही भाज्या या वेलींवर येतात. तर पहा, कोणते असतात वेलींवर येणाऱ्या भाज्या? टोमॅटो, घोसावळे, घेवडा, काकडी, कारले. कारल्याचा वेल पाहिलाय का सर्वांनी? तर अशा या भाज्या वेलींवर येतात. भोपळ्यांपासून तयार होणाऱ्या पदार्थांची नावे सांगा. भोपळ्याचा आपण शिरा बनवतो, भोपळ्याचा आपण भोपळा किसून आपण हलवा बनवतो, शिरा बनवतो, भोपळ्याची आमटी किंवा भोपळा आपण शिजवायचा, त्याचा सांबर भात म्हणजे वरण डाळ टाकून शिजवायचा. तर असे काही पदार्थ आहेत, तुम्ही तुमच्या मम्मीला विचारा. तुझी व भोपळ्याची भेट झाली तर तू त्याला कोणते प्रश्न विचारशील?
तुम्ही या भोपळ्याला काय प्रश्न विचारचाल? भोपळे दादा, कोणत्या गावातून आला आहेस? कोणत्या शेतामध्ये तू पिकला आहेस? सोलापूर, पंढरपूर, कोणता जिल्हा आहे? किंवा भोपळे दादा, तू जंगलातली ती आजी पाहिलीस का, जी लेकीच्या घरी जाते, जाडजूड होते, तूप रोटी खाते आणि मग ती भोपळ्यात बसून लपून टुनुक टुनुक उड्या मारत येते, त्या आजीला ओळखतोस का हा भोपळा? असे प्रश्न विचारा. तुम्ही सांगा, कोणते प्रश्न विचारणार? आपण काही भाज्या पाहूया. ही आहे पालक. मेथी, पालक अशा हिरव्या भाज्या खाल्ल्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पचन करण्यास मदत होते. आपल्या शरीरामध्ये रक्त नियंत्रित राहते. आपल्या शरीराला यातून भरपूर पोषक तत्वे मिळतात. टोमॅटो, गाजर, रताळे अशा भाज्या खाल्ल्याने आपल्याला अजीवनसत्व मिळते, ज्यामुळे आपले डोळे चांगले राहतात. तसेच कडधान्य, वेगवेगळे कडधान्य, दूध हे खाल्ल्याने आपल्याला प्रोटीन, कॅल्शियम मिळते. आपण पुन्हा एकदा कविता गायन करूया. एक होता भोपळा, त्याला आला खोकला, खोकून खोकून थकला, फटकन फुटला. भोपळ्याच्या बिया रानभर झाल्या, पाऊस पडताच तरारून आल्या. भोपळ्याचे वेल वाढत गेले, भोपळ्याच्या वेलांना भोपळे आले. कोवळे कोवळे छान छान भोपळे आजीने बाजारात नेऊन विकले. कविता समजली असेल, अर्थ समजला असेल तर लाईक करा. Thank you.